जे लोक इतरांच्या यशाचा मत्सर करतात ते लोक नकारात्मक आणि तांत्रिक मार्गाचा अवलंब करतात. अशा व्यक्तींमधील नकारात्मकता, मत्सर, लोभ, निराशा अशा प्रकारे त्यांना इतरांचे यश, प्रगती आणि त्यांची झालेली संपत्ती वाढ स्वीकारता येत नाही आणि त्या व्यक्तीकडून विनाकारण बदला घेण्यासाठी मग ते काळ्या म्हणजेच तांत्रिक जादूचा वापर करतात. समस्या निर्माण करून त्यांना आनंद वाटतो. काळ्या जादूचा उपयोग काही विशिष्ट प्रकारची कृती करून दुसऱ्या व्यक्तीला हानी पोहोचवण्यासाठी किंवा त्याला दुखापत करण्यासाठी केला जातो आणि या प्रथेचा प्रभाव हजारो मैल दूर बसलेल्या व्यक्तीवरही दिसून येतो. नमस्कार, Jeewan Sadhana यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. साधकांनी हा प्रश्न खूपदा विचारला होता की तांत्रिक विद्या जर केली असेल किंवा कशातही यश मिळत नसेल तर असं काही संकेत आहेत का, असं काही आहे का की जेणेकरून आपल्याला माहीत पडेल की बाबा आता तांत्रिक विद्या केलेली आहे. आपल्या धार्मिक शास्त्रांमध्ये तांत्रिक विद्येला अभिचार म्हणूनही ओळखलं जातं. म्हणजेच असा तंत्रमंत्र ज्याद्वारे नकारात्मक शक्ती जागृत होतात. काळ्या जादूचा मुख्य उद्देश म्हणजेच नकारात्मक तंत्रमंत्र जागृत करणं आणि एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणावरून दूर नेणं, त्याला त्रास देणं किंवा त्याच्या नियंत्रणाखाली वापरणं किंवा त्या व्यक्तीचा समूळ नाश करणं. तांत्रिक विद्येने ग्रस्त असलेल्या व्यक्तीची काही सामान्य लक्षणं असतात, ती म्हणजे नकारात्मक तंत्रमंत्र याचा वापर करून मानसिक अडथळे आणणे, त्यानंतर श्वासोच्छ्वास वेगानं चालणे, घशात तणाव, मांडीवर कोणतीही दुखापत न होणे, कोणत्याही विशिष्ट कारणाशिवाय घरात सतत भांडणं होणे, घरातील सदस्यांचा अनैसर्गिक मृत्यू, तसेच व्यवसायात अचानक नुकसान किंवा हृदयामध्ये जडपणा जाणवणे, पुरेशी झोप न लागणे, एखाद्याच्या उपस्थितीचा भ्रम किंवा मतभेद आणि इतर अनेक लक्षणं आहेत. व्यक्ती अस्वस्थ राहतो आणि त्याला कोणत्याही प्रकारची शांती मिळत नाही. निराशा आणि उत्साहाचा अभाव हे देखील याचाच परिणाम आहे. जर तांत्रिक विद्येवर वेळीच उपाय केला नाही तर तो खूप विध्वंसक, भयंकर आणि प्राणघातक देखील असू शकतो. बाबांनो, परिणामी त्या व्यक्तीचं जीवन उद्ध्वस्त आणि बर्बाद देखील होऊ शकतं किंवा त्याला काही भयंकर आजार देखील होऊ शकतात.
कुंडलीत चंद्रासोबत राहू असेल तर अशुभ ग्रह पाचव्या आणि नवव्या भावात स्थिर आहेत. या योगात व्यक्तीला वाईट कर्माचा त्रास होतो. जर परिस्थिती समान असेल तर नक्कीच हे अडथळे तुम्हाला त्रास देतात. तर कुंडलीत सातव्या भावात शनी, राहू, केतू किंवा मंगळ यापैकी कोणतेही ग्रह असतील तर अशा व्यक्तींनाही ह्या अडथळ्यांचा त्रास होतो. जर कुंडलीत शनी, मंगळ, राहूचा योग असेल तर त्याला वाईट आत्म्यांचा त्रास होतो. या योगांमध्ये जर हे ग्रहदशा आणि अंतर्दशातही येत असतील तर हे योग संक्रमणातही असणार, तर समजून घ्या या त्रासाने व्यक्ती निश्चितच त्रस्त आहे. राहूच्या महादशेमध्ये चंद्राची अंतर्दशा असेल किंवा राहूपेक्षा सहाव्या, आठव्या, बाराव्या भागात जर चंद्र कमजोर असेल तर अशा व्यक्तीला व्याभिचाराचा त्रास होतो. काळी जादू किंवा जादूटोणा एखाद्यावर केला आहे की नाही हे काही चिन्हांवरून तुम्ही समजून घेऊ शकता. आपल्या शास्त्रात या लक्षणांचे तपशीलवार वर्णन केले आहे. ज्यावर चेटूक किंवा काळी जादू केली आहे ती व्यक्ती स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही. अशा व्यक्ती विचित्र वागू लागतात. जेव्हा एखादी व्यक्ती कोणत्याही कारणाशिवाय अचानक आजारी पडू लागते तेव्हा समजून घ्या की हिथं विषय थोडासा वेगळा आहे आणि हिथं तांत्रिक क्रियेचा प्रभाव सुरू झालेला आहे. घरात लावलेले तुळशीचे रोप जर अचानक सुकायला लागले किंवा घराच्या अंगणात एखादा मेलेला पक्षी पडला तर ही चिन्ह काही चांगली नाहीत आणि ह्यालाच तांत्रिक विद्येचा प्रभाव म्हणतात. अशा वेळेला व्यक्तीच्या स्वभावात अचानक बदल होऊ लागतात आणि जर तो प्रत्येक कामात स्वतःला बरोबर सांगू लागला तर समजून घ्या त्याच्यावर तांत्रिक विद्येचा प्रभाव पडलेला आहे. जर अचानक तुम्हाला नोकरी किंवा व्यवसाय करण्यासारखे वाटत नसेल आणि तुमचे सर्व प्रयत्न अयशस्वी होत असतील तर हे देखील तांत्रिक विद्येचे संकेत आहेत. आणि ह्या अशा तांत्रिक प्रभावामुळे व्यक्तीला एकटेपणा आवडू लागतो, त्याच्या नखांचा रंग काळा होऊ लागतो आणि अनेकदा रात्री भयानक स्वप्ने देखील पडू शकतात. तर ही सर्व तांत्रिक क्रिया केलेल्याची लक्षणं आज मी तुम्हाला या व्हिडिओत सांगितली. जर तुमच्या काही शंका असतील, जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये मला ते प्रश्न विचारू शकता.
ही जर माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशीच महत्त्वाची माहिती वेळोवेळी माझ्याकडून मिळेल. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.